नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी खुशखबर. कर्जत तालुक्यातील थेरवडी शेतकरी आणि युवक विजय गदादे याने आधुनिक हार्वेस्टर कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आणले आहे. या हार्वेस्टरचा उपयोग शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा होणार आहे. शेतीसाठी मिळत नसणारे मजूर, दिवसेंदिवस होत असणारे कामाचा ताण या सर्व पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा मित्र म्हणून खऱ्या अर्थानं विजय गदादे यांनी अत्याधुनिक हार्वेस्टर आणला आहे. आपल्या शेतामध्ये येऊन कोणतेही काम करणारा, आपल्याला कटिंग करून देणारा, याचप्रमाणे खास करून शेतकऱ्यांसाठी शुद्ध असा चारा तयार करून देणारं हे हार्वेस्टर मशीन आहे. आज आपण पाहतो की बुरशीजन्य पदार्थ खाल्ल्यामुळे जनावरांना इजा होऊ शकते किंवा आजार होऊ शकतात. मात्र या हार्वेस्टरमध्ये तयार होणारा चारा हा बुरशीजन्य नसून अतिशय शुद्ध आणि चांगल्या पद्धतीने तयार होतो. शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणून कर्जत तालुक्यातील थेरवडीतील विजय गदादे यांनी हे हार्वेस्टर मशीन या ठिकाणी आणलेलं आहे. याचा काय उपयोग आहे हे आपण या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत.
काळामुळे मूरघासाची आता चिंता संपली. शुद्ध घास मिळण्यासाठी तसेच शेतातील कामासाठी विजय गदादे यांच्याशी संपर्क साधावा.
अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील थेरवडी येथे आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक आगळं वेगळं आणि पहिलं मशीन या ठिकाणी आलं आहे. ते म्हणजे खास करून शेतकऱ्यांसाठी मशीन आणण्यात आलं आहे. या मशीनचा उपयोग शेतकऱ्यांच्या मका कटिंग याशिवाय इतर धान्य कटिंग याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर मूरघास तयार करणं यासह सगळ्याच बाबीसाठी याचा उपयोग होतो. आणि आपण यांच्याशी संवाद साधूया. नेमकी ही जी मशीन आहे ती काय आहे आणि याचा नेमकी उपयुक्तता काय आहे?
हे मशीन आहे ते मी पंजाबमधून परचेस केलेलं आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी खूप मदतीचं मशीन आहे. येत्या काळात मजूर मिळत नाहीत, त्याच्यामध्ये ऑटोमेशनमध्ये आपल्याला जावं लागते. हे मक्का, नेपियर आणि ज्वारीचं कडवळ असे सगळ्या प्रकारची कुट्टी करतं. कुट्टी करून पॅकिंग करून सायलेज साठी आपल्याला पूर्ण पॅक करून ट्रॉलीमध्ये देतं. अशा प्रकारचं हे मशीन आहे आणि शेतकऱ्यांच्या सेवेसाठी पूर्ण महाराष्ट्रभर मी सेवा द्यायला तयार आहे. आणि पूर्ण मशीन हे कोणाला घ्यायचं असेल तर आपण पूर्ण महाराष्ट्रात सर्व्हिस आणि डीलरशिप पण आपल्याकडेच आहे कंपनीची. अशा प्रकारे या मशीन संदर्भात ज्याला काही अधिक माहिती हवी असेल त्यांनी माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करावं आणि त्यांना पूर्ण माहिती आणि सगळं दिलं जाईल.
या मशीनचा शेतकऱ्यांना काय उपयोग आहे?
शेतकऱ्यांना येत्या काळात मजूर मिळत नाहीत. मजूर न मिळाल्याने शेतकरी हवालदिल होतो, त्याला वेळेत चारा निर्माण करता येत नाही आणि त्याचं सगळं वर्षभराचं बजेट बिघडतं. त्यासाठी आम्ही हे मशीन बाजारात कंपनीने उपलब्ध केलं आणि मी महाराष्ट्रामध्ये आपल्या लोकांच्या सेवेसाठी हे आणलं.
म्हणजे तुम्ही अशा पद्धतीचं नवीन मशीन पण देणार लागलं कोणाला?
हो हो,
साधारण काय किंमत असते या मशीन?
याचं आता कोटेशन 55 लाख आहे कंपनीचं आणि त्यामध्ये ते कंपनी स्वतः इथं येऊन ॲटोमेशन सगळं ते क्लिअर करून आणि सर्व्हिस वर्षभरासाठी सर्व्हिस कंपनी पुरवते.
त्याला काय बँकेची व्यवस्था, लोन वगैरे?
बँक लोन करते. माझे या मशीनवरती युनियन बँकचं लोन आहे आणि सगळी पूर्ण सपोर्ट आहे. चारा व्यवस्थापन कमिटी म्हणजे जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय ते पण याला सपोर्टिव्ह आहे.
बरं, आता ह्याचं नेमकी उपयुक्तता शेतकऱ्यांना कशी आहे आणि याचा व्यवसाय म्हणून कसा उपयोग करू शकतो?
शेतकऱ्यांसाठी कमी वेळेत आपलं जे काय चाऱ्याचा स्टॉक आहे तो चारा स्टॉक लवकर करू शकतो शेतकरी, लेबरवर विसंबून न बसता, त्यासाठी फायदा आहे आणि पूर्ण वर्षभर चालणारं हे मशीन आहे शेतकऱ्यांसाठी.
बरं, आणि एखाद्याला या मशीन बघून त्याला काय त्याचा व्यवसायासाठी?
उपयोग करता येईल?
हा, हे मशीन घेतल्यानंतर आपण सर्व्हिस सेक्टरमध्ये काम करू शकतो. गावोगावी प्रत्येक गावात जनावर आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळपास 3 कोटी जनावर आहेत. त्याच्यासाठी लागणारा चारा हा मजुरांकडून तोडून घ्यावा लागतो, शेतकऱ्या किंवा जनावर मालकाला स्वतः तोडून आणावा लागतो. तो वेळ ह्यात वाचणार आहे.
मुरघास किती ह्याच्यात तयार होतो?
मुरघास 45 दिवसानंतर आपण बेल पॅक केल्यानंतर 45 याच्यामध्ये कल्चर वगैरे टाकून आपण पॅकिंग ठेवतो. 45 दिवसानंतर चारा जनावरांना योग्य राहतो चारा खाऊ घालण्याचा.
म्हणजे आता पूर्वीची जी पद्धत आहे, खड्डा घ्या, त्या गोण्या घ्या, ते सगळं करा, ही करायची गरज नाही शेतकऱ्यांना.
हो, ह्या मशीनच्या नुसार जर मुरघास बनवला तर शेतकऱ्यांचं बरंच काही कष्ट वाचणार आहे. आणि असा इश्यू आला आहे की 1 टन किंवा 5 टन बॅगमध्ये जो मुरघास बनवला जातो त्यात बुरशी तयार होते आणि ती बुरशी जनावरांच्या पोटात जाऊन जनावरांचं आरोग्य धोक्यात येतं. ते ह्या मशीनद्वारे केलेल्या मुरघासात होणार नाही.
म्हणजे याला बुरशी वगैरे तयार होत उलट पौष्टिक.
अजिबात नाही. पौष्टिक चारा निर्माण होतो याच्यातून.
आपण या ठिकाणी पाहिले की शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं मशीन या थेरवडी या ठिकाणी आले. आपला या तुमचा फोन नंबर काय संपर्क करण्यासाठी?
मला संपर्क करण्यासाठी माझा नंबर 8605427095 असा आहे. आणि ज्यांना कोणाला संपर्क करायचा आहे त्यांनी संपर्क करावा. आणि मी शेतकऱ्यांसाठी पूर्ण 24 तास × 7 अवेलेबल आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की खऱ्या अर्थानं आता ग्रामीण भागामध्ये शेतीमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे तो मजुरांचा. पैसे देऊनही मजूर मिळत नाही आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकरी त्रस्त आहेत. अनेक जणांकडं गायांचा मोठा गाया आहेत, त्यांचा दूध व्यवसाय आहे आणि अशा अनेकांची शेती आहे. तर ह्या शेतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे हे मशीन या ठिकाणी कर्जत तालुक्यातील थेरवडी या ठिकाणी आणण्यात आलं आहे आणि ज्या लोकांना याची आवश्यकता आहे त्यांनी संपर्क साधावा असं देखील आवाहन करण्यात आलं आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.